हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात आपण सगळे? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मी Sushma आजच्या एका नवीन कुकिंग ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी छान मुगाचे डोसे किंवा ह्याला आपण आंबोलीसुद्धा म्हणू शकतो. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल पेज आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळतील. लाईक करा, लाईक करता तेव्हा हाईप करायला विसरू नका आणि तुमच्या अशा छान छान प्रतिक्रिया कळवत राहा. तर हे आपण डोसे आहेत ना किंवा आंबोली, ती आपण मुगापासून बनवलेली आहे, म्हणजे जे भिजवलेले मूग असतात ना त्याच्यापासून. तर आपण आता हे मूग आहेत ते भिजायला ठेवून देणार आहोत आणि हे मूग आहेत ना ते तीन ते चार तास भिजवून घ्यायचे आहेत किंवा त्यांना मोड जरी आलेले असतील तरी छान आहेत, उत्तमच असेल. तर मी ह्यांना मोड येण्यासाठी ठेवून दिलं होतं जवळजवळ आठ ते बारा तास, म्हणजे एक चार तास भिजल्यानंतर ह्याच्यामधलं पाणी काढून टाकलं आणि त्याच्यानंतर मग ह्यांना छान मोड येऊन दिले. आता कोणत्याही कडधान्याला जर भिजवून आपण त्याच्यामधला म्हणजे चार पाच तास भिजवून घेतल्यानंतर त्याच्यामधला पाणी काढून ठेवून दिलं ना असंच जरी बाऊलमध्ये, तरी त्यांना वरती झाकण ठेवून द्यायचं. छान असे अंकुर येतात छोटे छोटे आणि त्याच्यामुळे ते अजून पौष्टिक बनतात खाण्यासाठी. तर हे पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपण ह्यातला हा जो पाणी आहे तो काढून टाकूया आणि हे नंतर मग भिजायला ठेवून देणार आहोत. तर आपण जेव्हा भिजायला ठेवतो ना कोणताही कडधान्य, तेव्हा त्याच्यामध्ये थोडासा मीठ ॲड करायचं आहे. म्हणजे जर का कोणतीही पावडर असेल केमिकलची, जसं हे धान्य टिकावं म्हणून जर ती यूज केलेली असेल तर तिचा प्रभाव आहे तो कमी होतो. तर मी थोडंसं इथे मीठ ॲड केलेलं आहे, कारण हा पाणी आपण नंतर हे मूग भिजल्यानंतर काढून टाकणारच आहोत. आणि मग त्याच्यानंतर मग हे मस्तपैकी असे छोटे छोटे अंकुर आलेले आहेत, तुम्ही बघू शकता, आणि फार टेस्टी लागतात हे. तर वेळेतच ह्याचा पाणी काढून टाकायचा, म्हणजे हे छोटे छोटे अंकुर त्याला मस्त येतात पटकन. तर हा मी मिक्सरचा भांडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे जे आपले मूग आहेत ते छान बारीक करून घ्यायचे आहेत. मूगच नुसते नाही तर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत थोडंसं रवा. रवा आता जसं आपलं जी क्वांटिटी असेल मुगाची त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. मी इथे एक वाटी केलेले आहे आणि हा एक चम्मच जिरा घेतलेला आहे चव वाढवण्यासाठी. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर, पुन्हा तीन चार हिरव्या मिरच्या ज्या की तिखट असतील अशा पद्धतीने घ्यायच्या आहेत आणि हे छान मिक्सरमध्ये बेटर बनवून घेतलेलं आहे, म्हणजे बारीक करून. तर ह्या बेटरचे आपण दोन भाग करून घेऊया आणि हे फर्मंट व्हायला म्हणजे छान त्याचे डोसे एकदम सॉफ्ट बनतील ह्यासाठी ना मी दोन तास रेस्टिंगसाठी ठेवलं होतं. तर मी ह्याचे दोन भाग केलेले आहेत अशा पद्धतीने, का ते तुम्हाला मी नंतर सांगते. आणि दोन तास ठेवल्यानंतर मग ह्याचे छान डोसे बनतात. तर कधीकधी आपण असा व्हिडिओ बघतो ना आणि इनडायरेक्ट करतो तर डोसे बनत नाही. तर एक दोन तासासाठी फक्त झाकण ठेवून हा पीठ ठेवून द्यायचा, त्याच्यानंतर हा रेडी होतो. हा आपण घेतलेला आहे किस गाजराचा, बीटरूट आणि हा आहे तो दुधी आहे, लॉकी घेतलेला आहे किसून. त्याच्यानंतर हा आपण घेतलेला आहे गाजर. हा गाजर आणि दुधी ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. बीटरूटसुद्धा करणार आहोत, तो दुसऱ्या भागामध्ये करणार आहोत. आणि ह्याच्यात चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केल्यानंतर हे सर्व पदार्थ छान एकजीव करून घ्यायचे आहेत आणि ह्याच्या छान छोट्या छोट्या किंवा डोसे किंवा आंबोल्या आपण करू शकतो. फार अप्रतिम बनतात. काल लाईव्ह स्ट्रीममध्ये मला प्रणय असं म्हणून गेला, मी जे पण काही बनवतेस ना, मी त्याला नाव सांगितल्याबरोबर त्याला असं वाटलं की ही काय बनवणार आहे नक्की. तर मला म्हणाला माझ्या तोंडाची वाट लागेल असं काही बनवू नकोस. मी म्हटलं खूप मोठा डायलॉग मारलास, पण हा डायलॉग इथे लागू होत नाही. तर बनवल्यानंतर जसं जसं खायला लागला तसा म्हणायला लागला वन्स मोर वन्स मोर <laughs> आणि खात होता. तर ठीक आहे, मुलांचे असतातच असं, असं काही नाही, पण त्यांचे काही फार एवढे नखरे नसतात, तरी पण तो खाण्याचा शौकीन आहे. तर त्याला आवडले हे फार डोसे आणि त्याने फार मनापासून खाल्ले. तर अशा पद्धतीने हे डोसे छान बनवून घ्यायचे आहेत. जाडसुद्धा बनवू शकतो, पातळसुद्धा बनवायचे तर पातळ बनवू. आणि हे बराच वेळ व्यवस्थित राहतात, म्हणजे एकदम सॉफ्ट राहतात. किती वेळ तुम्ही ठेवा ते तसेच आणि तसेच राहतात. फक्त एवढंच की त्यांना पाणी नाही सुटलं पाहिजे ह्याची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे मी डोसे आज बनवलेले आहेत, प्रोटीनयुक्त मुगाचे डोसे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, हाईप करा, तुमच्या छान छान कॉमेंट्स करा. तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणून मी बनवत आहे व्हिडिओ. आणि जर का हे जर खायचेच झाले ना तर सॉस, मेव किंवा तुम्ही रायताही बनवून घेऊ शकता. मी ह्याच्यामध्ये दही नाही ॲड केलेला आहे. बरेच जण म्हणजे दहीसुद्धा ॲड करतात किंवा लिंबाचा रस, पण ह्याची सगळ्याची आवश्यकता मला नाही जाणवली, त्याच्यामुळे मी ते ॲड नाही केलं आहे. पण ह्या सगळ्यासोबत तुम्ही खाऊसुद्धा शकता, म्हणजे दहीचा रायता करून किंवा पुदिनाची चटणी बनवून छानपैकी ह्याच्याबरोबर आपण खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे सर्व डोसे मी बनवून घेतलेले आहेत आणि खाण्यासाठी रेडी आहेत. तर जो दुसरा आपण भाग बनवणार होता तो बीटरूटचा, तो ॲक्च्युली मी व्हिडिओ ऑन करायला विसरून गेले आणि ते बीटरूटचं हे किस फक्त काय त्याच्यामध्ये ॲड करायचं होतं त्या बॅटर बॅटरमध्ये. आणि दुसरं होतं किस ते गाजराचं, ते थोडं थोडं ठेवलं होतं, पण पूर्ण जास्त किस मी ह्याचंच ठेवलं होतं बीटरूटचं.
तर ते असे दोन पद्धतीने बनवलेले आहेत. तर खायला फार टेस्टी लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल. तर असे हे मऊसूद आणि वरून कुरकुरीत असे मस्त छान डोसे आंबोली बनवून तयार आहे खाण्यासाठी.